सर्वांना नमस्कार. स्वागत आहे श्रावणगंध या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तू ही रे माझा मितवा, भाग 16. पडल्यामुळे त्याच्या पाठीला थोडंसं लागलं होतं. त्याच्या आवाजाने ती भानावर आली. मेले, आज सगळ्यात हिंसक प्राण्याशी गाठ झाली. माही मनातच बडबड करत होती. तिच्या हालचालीने आरवची तंद्री भंगली. आता तो त्याच्या पूर्वरूपात आला. तुझं काय सुरू असते ग? तुला ना तुझ्या फुल बॉडी चेकअपची गरज आहे. असं कोणी घरात पळत येत असते का? सतत धडपडत असते आणि दुसऱ्यांना पाडत असतेस. आरव चिडत बोलला. तुम्ही तर समोर बघत येत होता ना, मग तुम्ही का नाही दिले लक्ष? माहीने त्याला उत्तर दिलं. तुला नाही वाटत आपण हे उठून बसून पण बोलू शकतो की इथेच भांडणार आता? आरव, मी भांडते, सुरुवात तुम्ही केली ना, आणि मी काही मुद्दाम नाही धडकले. ते तिथे दाराजवळ कुत्रा होता, तो मला बघून खूप भुंकायला लागला. मला भीती वाटली म्हणून मी अशी पळत आले आतमध्ये. माही, हां, अजब लोकावरच भुंकतात ते. आरवला आता खूप हसू यायला लागलं. खूप कंट्रोल करूनही त्याला आपलं हसू कंट्रोल करणे जमले नाही आणि तो हसायला लागला. थोड्या वेळासाठी तो त्याचा राग विसरला होता. ती डोळे विस्फारून त्याच्याकडे बघत होते. याला हसता पण येतो, किती गोड दिसतो ना ड्राकुला हसताना. ती त्याचं हसणं डोळ्याने टिपत होती. ही काही तुझी परमनंट जागा नाहीये. ए बाई, उठ आता, खूप अवघडलं या पोझिशनमध्ये. आरव त्रासिक सुरात म्हणाला. हं हो म्हणत एका हातावर बॅलन्स करत ती उठायला प्रयत्न करत होती. एक हात तिचा आरवच्या पाठीखाली अडकला होता नि परत बॅलन्स जाऊन ती त्याच्या छातीवर धाडकन आदळली. तिचं डोकं आता आरवच्या ओठांजवळ होतं. अचानक त्याच्या ओठांचा स्पर्श तिच्या कानाला झाला. तिच्या अशा स्पर्शानं त्याच्या अंगात वेगळीच अशी गोड भावना येऊन गेली. ती मात्र त्याच्या अशा स्पर्शानं अवघडली होती. एक शिरशिरी अंगातून निघून गेल्यासारखं तिला वाटत होतं. ती तिचा त्याच्या पाठीखालचा हात काढण्याचा प्रयत्न करू लागली, पण तो काहीच निघत नव्हता. तो तिचे हात काढण्याची धडपड बघत होता. म्हणत त्याने तिला एक एक मिनिट थांब, हलू नको, हाताने तिच्या पाठीवर घट्ट पकडून त्याने त्याची कड बदलली. दोघेजण आता एका कडावर झाले. थोड्या वेळासाठी तिला तर कळलंच नाही काय होतंय. आरव उठून उभा राहिला. मग त्याने त्याचा एक हात तिला दिला. माहीने पण त्याचा हात पकडला आणि ती उठून उभी राहिली. माही, हा ड्राकुला ओरडायच्या आधी पळ इथून, नाहीतर तुझी काही खैर नाही. रूमकडे धूम ठोकली.
माही मनातच बोलत होती. माहीने आजीला कामाचं सगळा फॉलोअप दिला. काम कुठपर्यंत आलंय, कसं चाललंय, डिझाईन, रफ वर्क ती दाखवत होती. आजी गुड, आपण तर वेळेपेक्षा पण पुढे काम करतोय, तिला शाबासकी देत बोलली. आजीचे काम आटपून माही खाली आली. बघते तर रुही सोफ्यावर दोन्ही गालावर हात टेकून सॅड फेस करून बसली होती. अरे आमच्या राजकुमारीला काय झालं, नाराज दिसते? माही तिच्या जवळ जात लहान मुलांसारखं बोलली. कुणाला वेळच नाही आहे माझ्यासाठी, सगळेच बिझी आहेत, रुही नाटकी सुरात बोलली. आले माझ्या सोन्या, माही तिला मांडीवर घेत बोलली. अगं काही नाही, आता गोकुळाष्टमी आहे ना, तर शाळेमध्ये डान्स आहे. श्रीषासुद्धा घराबाहेर आहे, मला काही डान्स येत नाही तर रुसून बसली आहे. अनन्या त्यांच्याजवळ येत बोलली. बस एवढंच, यात काय रुसायचं? कुणाला आवडत असेल तर मी शिकू का डान्स? थोडं थोडं येतं मला तसं करता, माही रुहीकडे बघत बोलली. रुही तिच्या मांडीवरून उठून उड्या मारत खरंच म्हणाली, हा बघ, तुला चालत असेल तर मी शिकू शकते. माही, अरे वा, आता तर सगळा प्रॉब्लेमच मिटला. अनन्या एक छानसे लहान मुलांचे कृष्णावरचं गाणं निवडून माही रुहीला डान्स शिकवत होती. घरातले हळूहळू सगळेजण त्यांच्या अवतीभोवती येऊन बसले आणि कौतुकाने त्या दोघींकडे बघत होते. डान्स संपला तसे सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. आरव त्याच्या खोलीत लॅपटॉपवर काहीतरी ऑफिसचं काम करत बसला होता. राहून राहून त्याच्या डोक्यात माहीचाच विचार येत होता. काय होतंय मला? का तिचा विचार सतत माझ्या डोक्यात अचानक येत असतो? का तिचा स्पर्श झाला की वेगळंच फिलिंग झालं मला? असं कधीच नव्हतं अनुभवलं मी. मी तर कधीच कुठल्या मुलीला आपल्या आजूबाजूला सुद्धा फिरकू दिलं नाही. मला तर कोणत्याच मुली आवडत नव्हत्या कधीच. बाप रे, वेड लावेल मला, आरव मनातच विचार करत होता. जाऊ दे, ती तर आहेच पागल, मला पण पागल करून सोडायची. चला आरव साहेब, कामावर लक्ष केंद्रित करा, आरव स्वतःशीच बोलला आणि कामावर फोकस करू लागला. तेवढ्यात त्याला गोंधळाचा आवाज ऐकू आला. जोरानं कुठलं तरी गाणं सुरू होतं. आरव त्याच्या कामावर फोकस करू शकत नव्हता. यार हे लोक जरासुद्धा शांत बसत नाही, नुसता गोंधळ घालून ठेवतात. कामावर कॉन्सन्ट्रेट तरी कसं करायचं एवढ्या आवाजात? नावासाठी नुसतं घराचं नाव शांती सदन आहे, पण एक मिनिट तिथे शांती मिळत नाही, भेटत नाही. त्यात हे माही नावाचं कार्टून आल्यापासून जास्तीच गोंधळ सुरू झालाय.
काही विचारायची सोय नाही. सगळं घर रुहीच्या वयाचं बनतं. बडबडत आरव लॅपटॉप बाजूला ठेवून रूमच्या बाहेर आला. समोर बघतो तर काय, त्याचे डोळेच विस्फारले. त्याने कपाळावर हात मारून घेतला. खाली आजी, आई, मामी, अनन्या, ताई, रुही आणि माही सगळेजण झिंगाट गाण्यावर गोंधळ घालत नाचत होते. आरवला ते बघून आश्चर्य झालं आणि रागही आला. आवाजामुळे त्याचं डोकं फिरलं होतं. तो एकटक सगळ्यांकडे बघत होता. नाचता नाचता माहीचं लक्ष आरवकडे गेलं. त्याला रागाने एकटक बघताना बघून ती जागीच स्तंभ उभी राहिली. ती सगळ्यांना हाताने शांत व्हा, शांत व्हा इशारा करत होती. पण कोणीच ऐकण्याच्या मूडमध्ये नव्हतं. सगळे आपल्यातच मस्त होते. माही, आता तुझा जॉब गेला. इतक्या रागात तर मी ड्राकुलाला कधीच बघितलं नव्हतं. कसे खाऊ की गिळू नजरेनं बघत होते. माहीची मनातच बडबड सुरू होती. ती घाबरतच आरवकडे बघत होती. तो काहीतरी बोलणार तेवढ्यात त्याचं लक्ष त्याच्या आईवर गेलं. त्याची आई खूप आनंदाने गाणं नि डान्स एन्जॉय करत होती. खूप वर्षांनी त्याने आईला इतका आनंदी बघितलं होतं. सगळ्यांना तसं एन्जॉय करताना बघून आता त्याला सुद्धा आनंद झाला होता. राग विसरून आता त्याच्या चेहऱ्यावर सुद्धा हसू पसरलं होतं. त्याने माहीकडे बघितलं. तिच्याकडे बघून तो गालातली गालात हसत त्याच्या रूममध्ये निघून गेला. त्याला असं हसताना बघून आता माहीला सुद्धा बरे वाटले. ती सुद्धा सगळ्यांमध्ये सामील होऊन आता डान्स एन्जॉय करत होती. माही आता आरवच्या कॅलेंडर प्रोजेक्टमध्ये जॉईन झाली होती. त्यामुळे आरवने तिची ट्रान्सफर मेन हेड ऑफिसला तात्पुरती केली होती. माही पण खुश होती. तिला तिच्या आवडीचं काम मिळालं होतं आणि ऑफिस जवळ होतं. पण हे ऑफिस खूप मोठं होतं. इथले लोकसुद्धा वेगवेगळे होते. तिच्या जुन्या ऑफिसमध्ये तिच्यासारखे साधेसुधे लोक जास्त होते. त्यामुळे तिला तिथे जमवून घ्यायला वेळ लागला नाही. इथे मात्र सगळेच वेगळं होतं. त्यामुळे इथे तिला जमवून घ्यायला थोडा वेळ लागला होता. इथे तिची एक मैत्रीण बनली होती. ती तिच्या शेजारी डेस्कवर बसायची. तिच्या प्रगतीमुळे तिच्या जुन्या ऑफिसचे लोक तिच्यासाठी खुश होते. पण इकडे मात्र बरेच लोक नाराज होते. 2 महिन्यात असं काय इतका मोठे प्रोजेक्ट तिला मिळाला? त्यात एक होती सोनिया. सोनिया एक मॉडर्न, टॅलेंट, स्मार्ट मुलगी होती. सोनिया तिथे मॅनेजरच्या पोस्टवर होती. ती 2-3 प्रोजेक्टची लीड होती. त्यापेक्षा महत्त्वाचं, ती आरवची बरीच क्लोज होती. सोनिया ही आरवची कॉलेजपासूनची मैत्रीण होती. त्यामुळे आरवचे तिच्यासोबत बऱ्यापैकी जमत होतं. बाकी कुठल्या मुलीला तो भाव देत नव्हता. सोनियाला आरव कॉलेज लाईफपासूनच आवडत होता. तिने त्याला तसं प्रपोजसुद्धा केलं होतं. पण आरवने तिलासुद्धा कसलंच कमिटमेंट दिलं नव्हतं.
पण नकारसुद्धा दिला नव्हता. त्यातच सोनिया खुश होती. सोनियाला सुद्धा माहिती होतं की आरवचं लग्न आणि प्रेम या गोष्टीवर विश्वास नाही, त्यामुळे तो दुसऱ्या कुठल्याच मुलीकडे बघणार नाही याची तिला गॅरंटी होती. ऑफिसमध्ये बऱ्याच लोकांना वाटायचं की सोनिया आणि आरव गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड आहेत. सोनियाला वाटत होतं की आरव माहीला जास्तीच इम्पॉर्टन्स देत आहे, त्यामुळे तिला माही आवडत नव्हती. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.